नमस्कार, BR talk शोमध्ये मी अश्विनी तडवळकर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण एका जिव्हाळ्याच्या विषयावरती या ठिकाणी टॉक शोमध्ये चर्चा करणार आहोत, ती म्हणजे शिकवणी. साधारणपणे देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये शिकवणीच्या संदर्भात वेगवेगळे नियम आणि कायदा लागू केले जात आहेत. काही राज्यांना नियम लागू करण्यात आले आहेत, तर महाराष्ट्रात सध्या देशाने दिलेल्या म्हणजे सरकारने दिलेल्या गाईडलाईन्सप्रमाणे कामकाज सुरू करण्यात आलं आहे. पण हे नेमके गाईडलाईन्स काय आहेत आणि याचा विद्यार्थ्यांच्या शिकण्यावरती म्हणजे त्यांच्या शिक्षणावर नेमका काय परिणाम होणार आहे, हे आज आपण या टॉकशोमधून जाणून घेणार आहोत. आपल्या या टॉकशोमध्ये सोलापूर शहरातील प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचे पदाधिकारी आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांना या BR talk शोमध्ये सहभागी आपण होत आहे त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करते. सर, आपली चर्चा झाल्याप्रमाणे किंवा पेपरमध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की प्रोफेशनल टीचर्सना जो काही कायदा किंवा गाईडलाईन आत्ता लागू केली जाणार आहे खासगी ट्युशनच्या संदर्भात, ती मान्य नाही आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण आम्हाला जरा उलगडून सांगाल का?
नमस्कार, मी प्रोफेशनल टीचर असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक विशाल झवेरी बोलतो आहे. ॲक्च्युली आमची मीटिंग झालेली आहे 20 जुलैला. त्यामध्ये आम्हाला सरकारने जे नियम घालण्यात आलेले आहेत त्याच्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. पंढरपूरचे परिचारक सर हे आमचे राज्य सदस्य आहेत, त्यांनी आम्हाला ह्याबद्दल मार्गदर्शन केलं. तर त्याच्यामध्ये अत्यंत असे जाचक अटी आहेत. जसं थोडक्यात सांगायचं म्हणलं तर 16 वर्षाखालील मुलांना ट्युशनसाठी बंदी. म्हणजे 16 वर्षाखालील म्हणजे काय, 10वीपर्यंतच्या मुलांना शिकवणी घ्यायची नाही.
म्हणजे या विद्यार्थ्यांना ट्युशनसाठी कुठेही पाठवू शकत नाही तुम्ही का?
नाही.
मग फक्त प्रायव्हेट ट्युशन्स घेणारे जे मोजके शिक्षक आहेत त्यांच्याकडे पाठवू शकणार नाही? जसं की मोठ्या मोठ्या संस्था आहेत की मोठमोठे बोर्ड लावून ज्या ट्युशन्स चालतात तिथेही पाठवू शकत नाही आपण का मग?
नाही, 16 वर्षापर्यंतच्या मुलांना ट्युशनच लावायचं नाही.
अच्छा, म्हणजे नाहीच.
हां, कारण नाहीच, कारण ते राजस्थानमधलं जे कोटा शहर आहे त्याच्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण जास्त वाढलं.
ओके.
ते प्रमाण कशामुळे वाढलं ह्याचा सविस्तर अभ्यास करण्यात आला. तर त्याच्यामध्ये असं निदर्शनात आलं की 6वीपासूनच शाळा काय करतायत, फाउंडेशनसाठी प्रयत्न करतायत. म्हणजे 6वीपासूनच ज्या मुलांना खेळण्याचं वय आहे त्या वयामध्ये त्यांना JEE, नीट सारख्या परीक्षेच्या तयारीसाठी फाउंडेशनची तयारी करून घेत आहेत.
म्हणजे प्रेशर देण्याची सुरुवात ही प्राथमिक लेवलपासूनच सुरू झालेली आहे.
हां, मग त्याचा विचार करून केंद्र सरकारने काय केलं, वेगवेगळ्या राज्यांना गाईडलाईन्स दिले की हे काय होतं आहे आणि ह्याच्यातून तुम्हाला काय साध्य होतं आहे ते बघा आणि तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही कायदे करा.
ओके.
मग असे 4-5 राज्यामध्ये कायदे झालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आता सुरू करणार आहेत कायदे, त्याचे गाईडलाईन्स आलेले आहेत. मग त्याच्यावर विचार करण्यासाठी आम्हाला त्यांनी, आम्ही काय केलं होतं, हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली की बाबा हे नियम करताना आम्हालासुद्धा विचारात घ्या. आणि
पण नेमक्या काय जाचक अटी आहेत, जे तुम्ही सांगताय की जाचक अटी आहेत, पण नेमक्या त्या अटी काय आहेत हे आपण जाणून घेऊयात.
हां हां आता काय सांगितलं त्यांनी, पहिल्यांदा सांगितलं की तुमची नोंदणी करा. क्लासची नोंदणी केल्यानंतर तुमच्या बँकेचे डिटेल्स आम्हाला द्या. त्यानंतर तुम्ही जिथं ट्युशन्स घेणार आहात तिथं फायर ऑडिट करा, त्या बिल्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करा, जे शक्यच नाही. कारण आता आपले सोलापूरचे लेवलचे जे क्लासेस आहेत, आता सरकारने जे नियम केलेले आहेत ते नियम कॉर्पोरेट क्लासेसला विचारात ठेवून केलेले आहेत.
ओके, म्हणजे छोटेखानी जे क्लासेस आहेत ज्यांचं अर्थार्जन कमी आहे अशांना ते.
हां हां कमी आहे अशांना ते लागूच होत नाही. कारण ते काय आता एखाद्या खोलीत घेत असतील किंवा एखादा हॉल असेल, एक 10 बाय 10चा हॉल असेल छोटासा, किंवा एक 1200 स्क्वेअर फूटचा हॉल असेल, त्याच्यामध्ये ते फायर ऑडिट करणे शक्यच नाही. कारण जर समजा ते दुसऱ्या मजल्यावर असेल तर फायर ऑडिट हे पूर्ण बिल्डिंगचं करावं लागतं, जे शक्यच नाही. आणि त्याला अजून एक नियम आहे की स्ट्रक्चर ऑडिट ते सुद्धा करू शकत नाही. कारण त्याला काय अट आहे की त्या बिल्डिंगमध्ये जेवढे काही भाडेकरी असतील किंवा जे दुकान वगैरे असतील त्यांनी पूर्ण टॅक्स भरलेला असावा. जर त्यांनी भरला नसेल तर ते टॅक्स आम्ही भरायचा, म्हणजे जे स्ट्रक्चरल ऑडिट करणार आहेत त्यांनी भरायचा. मग असे जे काही अटी आहेत ते काय जाचकच असणार आहेत.
ओके. विशाल सरांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला माहिती दिली आहे. याच संघटनेचे शहर अध्यक्ष आदरणीय शशांकजी भोसले सर यांना मी हा प्रश्न विचारते की सर, नेमकं आपण जी भूमिका मांडताय त्याच्यातून विद्यार्थ्यांचा फायदा काय आहे?
नाही, सर्वप्रथम माझं असं म्हणणं आहे की हा जो कायदा येतो आहे, ह्या कायद्याचं आम्ही प्रायव्हेट जे koching classes आहेत त्यांच्या वतीने आम्ही स्वागतच करतो आहे, कारण कायदा हा असलाच पाहिजे. पण त्यातले काही जाचक अटी आहेत जे विद्यार्थ्यांच्या दृष्टीकोनातून म्हणजे त्रासदायक आहेत आणि जे लोकल लेवलचे क्लासेस आहेत त्यांना जे त्रासदायक मुद्दे आहेत ते थोडेसे शिथिल करावेत, ही आमचे प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनकडून मागणी आहे. त्यात बरेचसे अटी आहेत की जसं 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रायव्हेट कोचिंग क्लासेसला बंदी घातलेली आहे. मग जर असा जर नियम झाला तर शाळेमध्ये जर विद्यार्थी जात असेल तर त्याला तिथं जे बंदी नाही, कारण त्यांचं खेळाचं बागड्याचं वय आहे, तर ते नियम आम्हालासुद्धा द्यावेत, आम्ही त्या हिशोबानं आम्ही कोचिंग क्लास घेऊ शकतो.
म्हणजे प्राथमिक लेवलला असतानाच मुलांच्या बुद्ध्यांकाचा जो काही आलेख आहे तो वाढत जातो आणि लहानपणी जो पाया आपण रचतो तो पुढे तारुण्यात किंवा मग इतर शिक्षणासाठी आपल्याला उपयुक्त होतो. जर शाळेत जातात तर इथेही त्यांना ते जाता यावं. फक्त त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या काही जाचक अटी लावल्यात कदाचित सरकारच्या दृष्टिकोनातून त्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या असतील, पण त्यात थोडीशी शिथिलता आणावी असं त्यांचं म्हणणं आहे.
गेल्या वर्षी जसा कोटाच्या आधार घेऊन राजस्थानमध्ये एक कायदा झाला, त्या कायद्याचा म्हणजे राजस्थानमध्ये हा कायदा झाला, पण कायदा करताना त्यांनी 16 वर्षाची जी अट होती ती शिथिल केली, कारण त्यांनी पूर्णपणे ते पालकांवर सोपवलेलं आहे की 16 वर्षाच्या आतील मुलांना कोचिंग क्लासला पाठवायचं किंवा नाही पाठवायचं हे पूर्णपणे पालकांवर अवलंबून राहिलेलं आहे. तर तसंच आपलं आता महाराष्ट्रामध्ये जो कायदा होतो आहे तर तो कायदा करताना ह्या गोष्टीचा विचार शासनानं करावा असं मी पेटीमार्फत त्यांना विनंती करतो.
म्हणजे ऐच्छिक ठेवायला पाहिजे, ते जे काही आहे ते ऐच्छिक असायला हवं असं तुमचं मत
ऐच्छिक असायला हवं. ऑडिट जसं शासनाच्या नियमानुसार एक नियम आलेला आहे की प्रत्येक कोचिंग क्लासला ऑडिटेड रिपोर्ट, CAचे जो ऑडिट रिपोर्ट लागतो तो आपल्याला देणं बंधनकारक केलं त्यांनी, तिथवर ठीक होतं. परंतु प्रत्येक विद्यार्थ्यांची फी स्ट्रक्चर किंवा प्रत्येक बँक डिटेल्स ते शासनाकडे सपोर्ट करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असणार आहे, तर ते हा नियम जर अधिकारी जो नेमलेला आहे शासनाने त्या अधिकाऱ्यांना तो अधिकार जर दिला तर मग त्याचा गैरवापर पण होऊ शकेल.
आहे. सर, मला तुमची ओळख करून द्या आणि याबद्दल आपणही व्यक्त व्हा.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन बुर्ला, प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचा सदस्य. ह्या कायद्याचं आम्ही स्वागतच करतो. ह्या कायद्यामध्ये मुलांच्यासाठी आणि मुलांच्या भवितव्य घडवण्यासाठी आम्ही सगळे आहोतच, पण आमचं म्हणणं एवढंच आहे की मुलांचं भवितव्य घडवताना ज्या शिक्षकांनी स्वयंरोजगार सुरू केला त्यांचं पोट मारू नका. ह्यामध्ये काही नियम जे आम्हाला क्लास संचालक म्हणून जाचक वाटतात, उदाहरणार्थ त्यामध्ये गाईडलाईन्समध्ये असं सांगितलेलं आहे की सक्षम अधिकारी कधीही शिकवणी क्लासमध्ये येऊन परीक्षण करू शकतो. मग आमचा क्लास सुरू असताना, आम्ही शिकवत असताना तो जर मध्ये येऊन जर काही परीक्षण करत असेल तर ह्यामध्ये विद्यार्थ्यांचं पण लक्ष विचलित होणार आहे. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये असंही सांगितलेलं आहे की दंडात्मक कारवाई किंवा पोलीस कारवाई. आम्ही मुलांचं भवितव्य घडवतोय, आम्ही कुठलाही गुन्हा करत नाही आहे. जर मुलांचं भवितव्य घडवणं हा जर गुन्हा असेल तर मग एवढे जाचक अटी कशासाठी? ह्यासाठीच आमचा विरोध आहे. आमचा कायद्याला विरोध नाही, पण त्यातला जाचक अटींचा विरोध आहे.
Okay, great. म्हणजे त्यांना सांगायचं हेच आहे की अटी असू द्यात, त्या हितासाठीच असतात, पण त्या जाच करणाऱ्या किंवा त्रास देणाऱ्या, निर्बंध आणणाऱ्या नसाव्यात. आपण वळूया सरांकडे. सर, तुमचं काय मत आहे याच्या संदर्भात? तुम्ही कायदेशीर काय लढाई लढणार आहात?
मी मल्लिकार्जुन परळकर, PTAचा शहर सचिव, सोलापूर. तर ह्या कायद्यामध्ये आणखी एक जाचक अट ठेवलेली आहे, ती म्हणजे एका विद्यार्थ्याला 1 स्क्वेअर मीटर जागा त्यांनी उपलब्ध करून द्या म्हणलेले आहेत कोचिंग क्लासेसवाल्यांना. वास्तविक पाहता 1 स्क्वेअर मीटरमध्ये म्हणजे साधारणतः 10 फुटाच्या आसपास एका विद्यार्थ्याला जागा उपलब्ध करून देणे हे एवढी सोपी गोष्ट नाही आहे, शक्य नाही आहे.
शक्य नाही.
कारण की आता जे शाळा आणि महाविद्यालय आहेत तिथं देखील एवढी जागा ते उपलब्ध करून देऊ शकत नाही. मग खाजगी कोचिंग क्लासेसवाल्यांना हे नियम, ह्या नियमाचे पालन करणे थोडंसं कठीण आहे. आणि सध्या केंद्र सरकारचा जो मसुदा आहे गाईडलाईन, ह्याच्या धर्तीवर किंवा ह्याला डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र राज्य सरकार येत्या अधिवेशनमध्ये हे विधेयक मांडण्याच्या तयारीमध्ये आहे. आमच्या वतीने अशी तयारी करण्यात आलेली आहे की मागच्या एक 15 दिवसामध्ये राज्यातील प्रत्येक शहरामध्ये प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये या गाईडलाईनमध्ये कोणकोणत्या अटी आहेत आणि त्याच्यावर काय उपाययोजना होऊ शकतात हे आमच्याकडनं आमच्या राज्यस्तरीय संघटनेने मागून घेतलेले आहेत. आणि हे सर्व जो आहे ते शिक्षण मंत्र्याच्या पर्यंत आम्ही पोहोचून ह्याच्यामध्ये होणाऱ्या कायद्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
परळकर सरांनी आपली भूमिका या ठिकाणी अतिशय ठामपणे सांगितली, कायदेशीर लढाई देखील ते लढणार आहेत. पण मला असा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे सर, बोरला सर, की नेमके हा जर कायदा लागू झाला तर विद्यार्थ्यांचा काय फायदा होणार आहे आणि काय तोटा होणार आहे?
ह्या कायद्याच्या प्रमाणे मला नाही वाटत की विद्यार्थ्यांना काही फायदा आहे, कारण आज आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची की हे कोचिंग सेंटर्स किंवा शिकवणी क्लासेस का सुरू झाले, कारण पालकांना आणि विद्यार्थ्यांना कुठंतरी वाटत आहे की बाबा शाळेत आणि महाविद्यालयात आम्हाला जे पाहिजे ते मिळत नाही आहे, त्यासाठीच मुलं शिकवणी लावतात किंवा कोचिंग सेंटरला जातात. मान्य 16 वर्षाच्या खालील मुलांना जास्त दडपण देऊ नये, पण हेच वय आहे की जिथं त्यांना करिअर बनवायचं आहे. आज आपण सार्वजनिक क्षेत्रात बघतो गव्हर्मेंट सेक्टरमध्ये रोजगार किती उपलब्ध आहे, रोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे. सगळीकडे स्वयंरोजगाराकडे आपण भर देतोच आहे, पण ते स्वयंरोजगार करताना किंवा स्वतःचा बिझनेस जरी करायचा झाला तरी त्याचा पाया जो आहे तो वयाच्या 13-14व्या वर्षापासूनच सुरू होतो. कारण ज्यांच्याकडे फॅमिली बिझनेस आहे ते मुलांना लहानपणापासूनच त्याचं शिक्षण देतात की बाबा तुला फॅमिली बिझनेसच करायचा आहे, मग माइंडसेट तो बनवला जातो.
माइंडसेट केलं
आणि त्या योग्य वयात जर आपण त्यांची भूमिका क्लिअर केली, पुढं आयुष्यात काय करायचं आहे, आणि अशा वयातच आपण त्यांना जर व्यवस्थित गायडन्स केलं नाही तर ते करिअर कसं करतील.
मुलांचं थोडंफार नुकसान आहे, प्रेशर कमी होईल मान्य आहे, पण ते प्रेशर कसं आहे आणि काय कसं घेतात त्यासाठी शाळेच्या लेवलमध्ये काय करता येते का हेही बघणं महत्त्वाचं आहे.
पण मला एक प्रश्न यात असा विचारायचा आहे की तो तुम्हालाही मला विचारायचा आहे की जर आपण मुलांना खासगी ट्युशनला नाही पाठवलं, अगदी मोठमोठ्या ट्युशनला पाठवलं तर 3-4 लाख रुपये मोजणीची तयारी आपल्याला ठेवायला लागेल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बाळाला आपण नोकऱ्या करत किंवा जे काही बाकीचे आपले व्यवसाय व्यवधान आहेत ते सांभाळत अभ्यासासाठी तितका वेळ देऊ शकणार आहे का, किंवा ज्या शाळेत आपण त्यांना घातलेलं आहे त्या शाळेत तितक्या तंतोतंत आणि अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवलं जातं का? तर फायदा आणि नुकसान याचा विचार शेवटी पालकांनी करायचा आहे. आणि तुम्ही पुन्हा बोलत होता ते कंटिन्यू करूया.
येस, नुकसान म्हणलं तर ह्यामध्ये आमच्यासारखे जे छोटे क्लास चालक आहेत, क्लास संचालक, जे अगदी टियर 2 टियर 3 सिटीच्या मध्ये आपल्या सोलापूर असेल, लातूर असेल, औरंगाबाद असेल किंवा पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणचे जे क्लास संचालक आहेत अशांसाठी हे खूप मारक किंवा जाचक अटी आहेत. कॉर्पोरेट लेवलचे जे क्लासेस आहेत त्यांना फायर ऑडिट करून घेणं, स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणं, सोयीसुविधा पुरवणं हे त्यांना जमेल, कारण त्यांच्या मागं कॅपिटल आहे. आम्ही स्वयंरोजगार केलेला आहे, आम्ही स्वतःच्या पायावर, आम्ही स्वतःच्या कष्टाने आम्ही उभा राहिलेलो आहोत. आणि ह्यामध्ये ह्या अशा जर जाचक अटी आल्या तर त्या पूर्ण करणं आमच्यासारख्या छोट्या क्लास चालकांना, जिथं आम्ही भाड्याच्या जागेत क्लास घेतो, ते पूर्ण करणं खरंच अवघड होईल.
ह्याच्यामध्ये अजून एक अशी जाचक अट आहे की विद्यार्थी शिकल्यानंतर तुमच्याकडे आल्यानंतर 6 महिन्यानंतर जर समजा त्याला तुमचं शिकवणं आवडलं नाही तर तुम्ही त्यांना त्याची फी परत करायची. हे कसं शक्य आहे? म्हणजे तो आता कसं आहे, आमचे जवळपास सगळे क्लासेस जे आहेत ते 6 ते 7 महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर करतात आणि तो मुद्दामून करेल की बाबा मला कळतच नाही आहे, मला फीच परत करा, मग ते कितपत योग्य आहे? आणि जे काही नियम आहेत ते सगळे नियम फक्त कोटा शहरमध्ये आत्महत्या होत आहेत म्हणून हे सगळे केले आहेत. आता सोलापूरमध्ये आता असे कुठलेच आत्महत्या झालेले नाहीत की क्लासेसमुळे आत्महत्या झालेत असं कधी निदर्शनास आले नाहीत. तर सरकारला आमची एकच विनंती आहे की तुम्ही पूर्ण जिल्हास्तरीयवर हे नियम बघावेत आणि जे लागू होतात ते करावेत. त्यासाठी आम्ही कृती समिती नेमलेली आहे, म्हणजे महाराष्ट्र प्रोफेशनल टीचर असोसिएशननी ह्यासाठी कृती समिती नेमलेली आहे आणि ती कृती समिती जी आहे ती शिक्षण सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहेत आणि ते सगळं सांगणार आहेत. तरी पण आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे काही जाचक अटी आहेत त्याचा विचार करावा आणि ते शिथिल करण्यासाठी प्रयत्न करावेत.
कायदा नेहमीच अनुशासन आणि सुधारणा करण्यासाठी असतो, पण त्यामध्ये सगळेच रगडले जाऊ नयेत याची काळजी निश्चितच सरकारने करावी. सरकारच्या विरोधात नाही किंवा खूप झुकलेलं नाही, पण जे वास्तव आहे, जे चांगलं आहे आणि जे सत्य आहे त्याची कास नेहमीच धरावी. याच हेतूने हा टॉक शो आपण आज या ठिकाणी आयोजित केला होता. प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनच्या सर्व सदस्यांचे खूप आभार. भेटूया पुन्हा नवीन टॉक शोच्या नवीन चर्चेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.